नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कैरीचं चटपटीत असं चटकदार आणि रसरशीत असं लोणचं बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया.
तर ह्या पहा, मी इथे एक किलो वजनाने एक किलो कैरी आहे. ह्या या कैऱ्या अशा पडलेल्या वगैरे नाही आहेत, अशा झाडावरून उतरवलेल्या आहेत, कारण आपल्याला वर्षभरासाठी हे लोणचं बनवायचं आहे आणि वर्षभर लोणचं बनवायचं आहे, ठेवायचं आहे, त्यासाठी आपल्याला या कैऱ्या पडलेल्या नाही घ्यायच्या, अशा झाडावरून उतरवलेल्याच घ्यायच्या. तर मी या आजच उतरवलेल्या आहेत झाडावरून. तर आता मी या धुवून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ सुक्या कपड्याने पुसून घेतलेले, याला पाण्याचा अंश अजिबात नाही आहे. तर आता मी स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता आपण या कट करून घेणार आहोत. आता ना आपल्याला किती मोठ्या फोडी हव्यात किंवा छोट्या हव्यात त्याप्रमाणे आपल्याला कट करायचं आहे. आता मला ना जास्त मोठी फोड नाही आवडत, अशा छोट्या छोट्या खायला आवडतात, त्याच्यामुळे मी अशा छोट्या छोट्या बनवते. तुम्हाला किती छोटी मोठी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. आता असेच आपण सर्व कट करून घेणार आहोत. हे पहा, आता आपण हे कट केलेल्या कैरीचे तुकडे आहेत ना, हे आपण आज रात्रभर एका फडक्यामध्ये बांधून ठेवणार आहोत. आता आपल्याला यामध्ये मीठ जास्त टाकायचं आहे, कारण मीठ आणि हळद चांगली लागण्यासाठी आपल्याला मीठ जास्त टाकायचं आहे. त्यानंतर हळद. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पहा, मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बघा, तुम्ही बघू शकता किती पाणी सुटलं याला आपण मीठ आणि हळद चोळल्यानंतर. आता ना आपल्याला एक सुती कपडा घ्यायचा आहे. हे पहा, मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावर ही अशी चाळण ठेवलेली आहे, त्याच्यावर आता ह्या सुती कपडा टाकलेला आहे, कारण आपल्याला ह्या कैरीचे तुकडे आहेत ना हे केलेले, हे या कपड्यामध्ये बांधून घ्यायचे, कारण याला पाणी सुटतं ना. आणि आज रात्रभर आपण हे असंच बांधून ठेवणार आहोत. आता हे टाकल्यानंतर आपल्याला हे घट्ट असं बांधून घ्यायचं आहे.
हे ना असं घट घट्ट बांधून घ्यायचं आहे आपल्याला आणि अशी चाळणीवर ठेवायचं आहे, म्हणजे यामधलं पाणी आहे ना ते बाहेर निथळत राहील, कारण आपल्याला यामध्ये पाणी नाही ठेवायचं. आता आपण हे रात्रभर असंच झाकून ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण एक उन्हामध्ये सुकत लावून घेणार आहोत.
आता हे पहा, मी रात्रभर हे असं बांधून ठेवलेलं फडक्यामध्ये, त्यातलं पाणी पागळण्यासाठी. हे पहा, तुम्ही बघू शकता पाणी आता हे एवढं पागळून आलेलं आहे. आता ना आपल्याला हे एक दोन ते तीन तासासाठी उन्हामध्ये सुकत लावायचं आहे. तुमच्याकडे जर ऊन नसेल ना तर तुम्ही फॅन खाली सुकत लावलात ना तरी काहीच हरकत नाही. आता मी हे दोन तासासाठी उन्हामध्ये असं सुकत लावत ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून त्यातलं पाणी आहे ना ते कमी होईल या फोडीमधलं, आणि या फोडी पण मस्त कडक राहतील. हे पहा, मी आता हे उन्हामध्ये दोन तास चांगले सुकवून घेणार आहे. असं एक कॉटनचा फडका घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला असे हे पसरवायचे. एक दोन तासासाठी आपण असंच ठेवणार आहोत, म्हणजे यातलं पाणी मस्त पागळेल आणि या फोडी आहेत ना मस्त सुक्या सुक्या होतील. हे पहा, आता एक तीन तास मी ह्या चांगल्या सुकत लावलेल्या उन्हामध्ये, त्यातला पाणी वगैरे आहे ना, पाण्याचा अंश पूर्ण निघून गेलेला आहे, पूर्ण ही कोरडी नाही झालेली. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही दिवसभर अशी उन्हात सुकत लावून दुसऱ्या दिवशी तुम्ही बनवू शकता. आता मी हे तीन तास उन्हात सुकत लावलेली. आता हे पहा, मी इथे मेथी घेतलेली आहे आणि मेथी ना एक अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर एक छोटासा हिंगाचा तुकडा घेतलेला आहे. तर आपल्याला हा चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर मी तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हा हिंगाचा तुकडा टाकायचा आहे आणि आपल्याला ही मेथी टाकायची आहे. हे पहा, एक दोन मिनिटाच्या आधीच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड झालं ना थोडं की चांगलं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पहा, मी हे तेलातून काढून घेतलेलं आहे. आता ना याची चांगली बारीक अशी पूड करून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, मी आता हे तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता हे तेल ना आपल्याला एकदम कडकडीत असं तापून घ्यायचं आहे. हे पहा, लोणच्यासाठी मी इथे
मेथी आणि हिंग आपण हे तेलामध्ये परतवून घेतलेलं, त्याची पूड केलेली आहे. त्याच्यानंतर मीठ घेतलेलं आहे आणि मीठ ना हे चांगलं उन्हामध्ये तापून ठेवलेलं किंवा तुम्ही त्याबदली असं थोडंसं तव्यात गरम केलेत ना तरी काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर इथे राई गोळे घेतलेले आहेत मी शंभर ग्रॅम. त्याच्यानंतर हा मी तयार लोणच्याचा मसाला घेतलेला आहे आणि ही मिरची पावडर. तर मग चला आता आपण सुरुवात करूया. तर हे पहा, आपलं तेल ना इथे मस्त कडकडीत असं तापलेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपल्याला गरम गरम असतानाच तेल घ्यायचं आहे. चला तर मी आता इथे मोठी परात घेतलेली आहे आणि इथे तेल पण गरम करून घेतलेलं आहे. आता आपण इथे राई गोळे टाकणार आहोत आणि त्यावर आपल्याला हे कडकडीत आपण गरम केलेलं तेल टाकायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये. आपल्याला ना असं कडकडीत तेल असेल ना तेव्हाच आपल्याला हे परतवून घ्यायचे हे राई गोळे चांगले. आपलं आता तेल चांगलं मस्त तापलेलं आहे. आता त्यामध्येच आपल्याला आपण तयार लोणच्याचा मसाला घेतलेला आहे तो टाकायचा आहे. हे थोडं साईडला करायचं आहे. हा पहा, तुम्ही तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घ्या. मी इथे दोन मोठे चमचे घेतलेले आहेत. यामध्ये पण आपल्याला गरम तेलच टाकायचं आहे आणि हा मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आता चांगला मिक्स झालेला आहे. त्यानंतर मी इथे मिरची पावडर घेतलेली आहे. मिरची पावडर पण मी इथे दोन मोठे चमचे घेतलेले आहेत. ही पण चांगली परतवून घ्यायची आपल्याला. तर हे चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण मेथी आणि हिंग हे बारीक करून घेतलेलं ते पण आपल्याला यामध्येच टाकायचं आहे. आपल्याला यामध्ये थोडं तेल टाकायचं आणखी आणि चांगलं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कैरीच्या फोडीना आपल्याला आत्ता लगेच नाही टाकायच्या. हे तेल गरम असताना आपल्याला कैरीच्या फोडी नाही टाकायच्या. जर गरम असतानाच टाकल्या ना तर त्या फोडी नरम पडतात. त्याच्यामुळे हे आता चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि हे थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे.
आणि मीठ पण आपल्याला आत्ता नाही टाकायचं, हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मीठ टाकायचं आहे यामध्ये. लोणच्याचा मसाल्याचा वास मस्त येतो. ते थंड होईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. मी लोणचं भरण्यासाठी ही ते काचेची बरणी घेतलेली आहे. ही मी दोन दिवस चांगली उन्हामध्ये कडकडीत उन्हात सुकत ठेवलेली, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नाही आहे. तर हे बघा, आपला मसाला ना हा पूर्ण थंड झालेला आहे, गरम नाही आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. आपण लोण कैरीच्या फोडीला पण मीठ लावलेलं आहे आणि आता यामध्ये पण टाकायचं आपल्याला मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, आपलं आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. हा मसाला कलर पण मस्त आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये या फोडी टाकायच्या आहेत. या फोडी टाकायच्या आपल्याला आणि आता या चांगल्या मिक्स करून घ्यायच्यात आपल्याला. हे पहा, आपलं आता लोणचं चांगलं मिक्स झालेलं आहे. आपण यामध्ये सर्व गोष्टी टाकून टाकून पण झालेलं आहे. आता आपल्याला हे बरणीत भरायचं आहे. आपली ते बरणी पण मस्त निर्जंतुक झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये हे लोणचं भरून घ्यायचं आहे. आपल्या इथे वर्षभरासाठी चांगलं लोणचं भरून तयार झालेलं आहे. हे पहा, आता मी हे सर्व लोणचं इथे भरून ठेवलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तेल नाही आहे वरती, आणि आपल्याला लोणचं वर्षभर साठवायचं असतं ना, तर त्यासाठी वर परत असं चांगलं लोणचं असं वरती तेल यायला लागतं. म्हणजे त्याच्यामुळे ना तेल असतं ना वरती की मग त्या लोणच्याला बुरशी वगैरे अजिबात येत नाही. आपण इथे लोणचं ना आंबट गोड बनवणार आहोत, चटकदार असं. तर आता मी हे आज लोणचं भरून ठेवलेलं आहे आणि मी आज ह्याच्यामध्ये तेल पण नाही टाकणार आहे. मी हे बरणी याची बरणीचं झाकण लावून व्यवस्थित ठेवणार आणि दुसऱ्या दिवशी मग मी तुम्हाला हे दाखवणार आहे.
आपण आता काल हे लोणचं बनवून ठेवलेलं बरणीमध्ये. आता हे पहा, तुम्ही थोडं बघू शकता लोणच्याच्या फोडी कशा आता खाल परत गेल्या, म्हणजे व इथपर्यंत होत्या त्या आता थोड्या बसल्या. आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल ना आपल्याला एकदम चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आणि ते पूर्ण थंड झालं की मग आपल्याला या लोणच्यामध्ये टाकायचं. आणि आपल्याला तेल ना हे पहा, या फोडी आहेत ना लोणच्याच्या, त्या बुडतील इथपर्यंत आपल्याला तेल टाकायचं आहे. तर आपण आता तेल गरम करून मग थंड झाल्यानंतर मग आपण यामध्ये ओतणार आहोत. तर हे पहा, आता मी यामध्ये गरम तेल, कडकडीत गरम तेल करून पूर्ण थंड झाल्यानंतर मग यामध्ये ओतलं. हे पहा, हे असं आपल्याला इत वर वर तेल येईपर्यंत आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे आपल्या फोडी आहेत ना त्या तेलामध्ये बुडल्या पाहिजे, म्हणजे आपल्या लोणच्याला ना अजिबात बुरशी वगैरे नाही लागत. आणि हे पहा, हे आता इथे असं लागलेलं आहे ना, ते असं हात ओला नस नसताना म्हणजे हात कोरडा असताना असं पुसून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित झाकण लावून ठेवायचं आहे. हे वर्षभर आपलं लोणचं चांगलं टिकतं, अजिबात पाण्याचा वगैरे थेंब लावायचा नाही.
आपलं रसरशीत असं कैरीचं लोणचं इथे मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती कलर मस्त आलेला आहे. आणि या कैरीच्या लोणच्याला अजिबात बुरशी लागत नाही, वर्षभर चांगलं टिकतं.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.